नमस्कार, मी विनायक देशपांडे. Bachaticha Mahamarg या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही भागांमध्ये आपण बचतीचं महत्त्व या चॅनलच्या माध्यमातून आपण जाणून घेतोय. बचत म्हणजे काय, ती का करायची, ती कशा कशाची असते हे आपण सर्व बघतोय. बचत म्हणजे काटकसर हे आपण समजून घेतलं. बचत ही काटकसर जरी असली तरी बचत ही कंजूशी नाही, तर बचत म्हणजे पोटाला चिमटा नव्हे, तर जिथं आवश्यक आहे तिथं आपल्याला खर्च करायलाच लागेल, परंतु जो अनावश्यक खर्च आहे तो आपल्याला कसा टाळता येईल. बचत म्हणजे खर्चावर नियंत्रण. बचत म्हणजे मोहाला बळी पडायचं नाही. आज बाहेर वेगवेगळी टेम्पटेशन्स आहेत, अनेक प्रलोभन आहेत, वेगवेगळ्या जाहिरातींचा भडीमार आपल्या डोक्यावर होत असतो आणि याला कळत न कळत आपण बळी पडतो आणि मग आपण अनावश्यक खर्च करून बसतो. तर हे कसं आपल्याला टाळता येईल, तर हे आपण मागच्या काही भागामध्ये बघितलं. आपण बघितलं की बचत हेच उत्पन्न. बचत हे उत्पन्न कसं आहे, तर बचत म्हणजे जे बाजूला राहिलेले पैसे हे आपण जर गुंतवले तर त्यातून येणारं जे इन्कम आहे हे आपलं खऱ्या अर्थाने उत्पन्न आहे, ॲडिशनल इन्कम आहे. आता बचत करताना नीड आणि वॉन्ट मधला फरक हा जाणून घ्यायचा आहे. नीड म्हणजे गरज आणि वॉन्ट म्हणजे हे आपली इच्छा, आपल्या डिझायर्स. आता बरेच वेळा असं दिसतं की जेव्हा आपली इच्छा असते, आपली डिझायर असते की येस मला हे हवंय, तर त्याच्यासाठी आपण वाटेल तेवढा खर्च करायला तयार होतो. परंतु मित्रांनो, मला एवढं सांगायचं की इच्छा, डिझायर म्हणजे आपली ड्रीम्स. तर ड्रीम्स असूच नाहीत का, असं नाही. आपल्याला आपली स्वप्न बघायची आहेत आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ही स्वप्न पुरी पण करायची आहेत, कारण हेच आपलं अचिव्हमेंट असते, हीच आपलं सक्सेस असतं. तर हे आपल्याला करायला पाहिजेच. परंतु नीड म्हणजे गरज, आपल्या गरजा भागल्या आहेत का नाही हे आपण बघणं गरजेचं आहे. आपण आपली बचत आधी अगोदर करून ठेवली का नाही. एकदा का तुम्ही बचत करून ठेवलीत आणि मग त्याच्यानंतरचा जो अतिरिक्त पैसा जो आपल्याकडे आहे तो आपण या आपल्या वॉन्टसाठी खर्च करू शकतो. तर आधी पहिल्यांदा गरजा बघून घेऊया. गरजा एकदा आपल्या भागल्या की मग त्याच्यानंतर येणारा जो पैसा आहे, जो अतिरिक्त पैसा जो आहे तो आपण या आपल्या ड्रीमसाठी, आपल्या इच्छांसाठी आपण वापरू शकतो. तर त्यामुळे इच्छा असूच नाहीत का किंवा ठेवायच्याच नाहीत का किंवा स्वप्नही बघायचेच नाहीत का, तर असं बिलकुल नाही. बचतीच्या माध्यमातून आपल्याला हे असं करूनच घ्यायचं नाहीये की आपल्याला आपली स्वप्न ही बाजूला ठेवायची. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ती स्वप्न पुरी करायचीच आहेत.
आणि ते आपण करणारही आहोत. परंतु त्या अगोदर आपल्याला आपली बचत ही फार महत्वाची. आपला बचतीचा महामार्ग जो आहे हा साक्षरतेकडून श्रीमंतीकडे, आर्थिक साक्षरतेकडून आर्थिक श्रीमंतीकडे जाणार आहे. आणि या श्रीमंतीच्या महामार्गावर आपल्याला अनेक टप्पे हे पार करायचे, अनेक आपले माइलस्टोन्स असणार आहेत, अनेक खाच खळगे असणार आहेत आणि हे फक्त आणि फक्त बचतीतून हे आपल्याला साध्य करता येणार आहे. आपल्याला बचतीची मुळात ही सवय लावून घ्यायची. जसं मी मागच्या एका भागामध्ये म्हटलेलं पण होतं की बचत ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. तर बचत ही पाण्याची बचत आहे, बचत ही विजेची बचत आहे, बचत ही वेळेची बचत आहे, बचत श्रमाची पण आहे, बरोबर. बचत ही नॅचरल रिसोर्सेसची आहे, नैसर्गिक इंधनाची बचत आहे. तर ही बचत आपण करायला जर शिकलो, हे बचत आपण आपल्या अंगवळणी पाडून घेतलं तर नॅचरली ऑटोमॅटिकली आपण आर्थिक बचतीकडे जाणार आहोत. ही या वेगवेगळ्या प्रकारच्या बचती जर तुम्ही बघाल तर या बचतीमधून तुमचा पैसाच वाचणार आहे. डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आपण पैसाच वाचवणार आहोत. पाण्याची बचत, आज आपण पाणी जे बाहेर विकत घेतो त्याच्याऐवजी आपण आपली पाण्याची बचत जर केली आणि तेच जर पाणी जर वापरलं तर बाहेर अतिरिक्त आपण जो खर्च करतो पाणी विकत घेण्यावरचा तो पैसा आपला वाचणार आहे. विजेची बचत, जी आपण अतिरिक्त उगाचच विनाकारण आपण जो वीज जी खर्च करतो, उद्या जर ती आपल्याला वाचवता आली तर नाही म्हटलं तरी आपलं लाईटचं बिल कमी होणार आहे आणि याच्यातून आपला पैसाच वाचणार आहे. तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून हा मुख्य उद्देश आहे की आपल्याला याची सवय लावून घेणं, आपल्या अंगवळणी पाडून घेणं. जसं लहानपणी गमवन हे गिरवलं, ही अक्षरं आपण गिरवली आणि मग आपल्याला लिहायला आणि वाचायला आपण शिकलो. तर हे अंगवळणी पडणं, हे गिरवणं आपल्याला या बचतीमधून करायला लागेल. आपला या चॅनलचा उद्देश हाच आहे की आपल्याला या बचतीची सवय आपल्याला लावून घ्यायची. आणि अजूनही आपण बचतीबद्दलची माहिती आपण या आपल्या चॅनलच्या द्वारे आपण घेणारच आहोत. या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचंय, कारण हे बचत हे एक आपण एक मिशन म्हणून हाती घेतलंय. या भारतवर्षामध्ये बचत हे जर लोकांना जर पटलं तर पूर्ण देशासाठी, सगळ्या लोकांसाठी आपल्याला याचा भरपूर फायदा हा होणार आहे. त्यासाठी या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा. तुमची बचतीबद्दलच्या ज्या काही कॉमेंट्स असतील तर या कॉमेंट्स तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून लिहून पाठवा. तुम्ही कशा कशा पद्धतीची बचत करता हे तुम्ही आम्हाला लिहून पाठवा की जेणेकरून ही तुमची माहिती लोकांपर्यंत पोहोचेल, लोकही बचत करायला सुरुवात करतील. आता या चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांच्या मुलाखती पण घेणार आहोत की त्यांना काय वाटतंय बचतीबद्दल, ती कशा कशा पद्धतीची करतात. जास्तीत जास्त लोकांना या बचतीच्या महामार्गावरच्या प्रवासाला आपल्याला घेऊन जायचं आहे. धन्यवाद.